सर नमस्कार. आपला पुढचा विषय आहे की सतत नकारात्मक विचार येत असते मनात, तर मग ते नकारात्मक अ, विचारावर मात करण्यासाठी आपण पॉझिटिव्ह विचार आणा असं म्हणतो, तर ते पॉझिटिव्ह विचार कसे आणायचे नेमके?
शशिकांत, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तो याच्यासाठी की सहजतेने कुणीही जर आपल्या आजूबाजूला, आपल्या घरातील व्यक्ती किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी व्यक्ती जेव्हा असं निगेटिव्ह दिसायला लागतं तर आपले मित्र म्हणून, म्हणजे सदिच्छा असं म्हणून त्याला म्हणतो, अरे कशाला विचार करतोय, पॉझिटिव्ह राहणार, सगळं व्यवस्थित होऊन जाईल, आपण अगदी सहजतेने म्हणतो. पण जी व्यक्ती त्या निगेटिव्ह विचारामध्ये डुंबलेली आहे, त्यात ती खूप लीन झालेली आहे, तर त्या व्यक्तीला असं पॉझिटिव्ह राहा म्हणजे कसं जमेल? ते एवढं सहज सोपं आहे का? म्हणजे ज्याला ते महत्व जाणीव होते त्याला त्याची डिफिकल्टी खूप वाटते आणि ते अशाच पद्धतीने येतात की मी खूप प्रयत्न करतो कोणत्याही गोष्टीतून पॉझिटिव्ह राहायचा किंवा विचार करायचा किंवा वागायचा, पण जमत नाही आहे. त्यात एक गोष्ट महत्त्वाची आपण अशी लक्षात घ्यायची की सतत निगेटिव्ह विचार असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीमध्ये सर्वप्रथम काही मानसिक आजार आहे की नाही हे बघायचं. म्हणजे काय असतं, आता आपण एका एपिसोडमध्ये मानसिक आजाराची जी लक्षणं आपण केलेली आहेत, निगेटिव्ह विचारासोबतच जर त्यांना झोप जेवण व्यवस्थित होत नसेल, एनर्जी खूप कमी झाली असेल, कॉन्सन्ट्रेशन होत नसेल, उदासपणा वाटत असेल, कोणत्याही घडलेल्या आनंददायी गोष्टीमध्येही त्यांना ठीक आहे झालं असेल, ओके, असं जर वाटत असेल तर ती बहुधा मानसिक आजाराची लक्षणे असतात. आणि जेव्हा मानसिक आजार असतो तेव्हा त्या व्यक्तीला कितीही लोकांनी सांगितल्यानंतर पॉझिटिव्ह राहा किंवा काउन्सिलिंग केल्यानंतर ती व्यक्ती चांगली होत नाही. त्याचं कारण आहे की त्याच्या मागचा असलेला आजार. म्हणजे कसं असतं की हा आजार आणि परिस्थिती किंवा स्थिती ही लोकांना कळत नाही. म्हणजे एखादा माणूस उदास असणं किंवा एखादी घटना घडल्यानंतर मनात वाईट वाटणं ही भावना आहे, चिंता वाटणं ही भावना आहे. मग भावना आणि आजारात ह्या दोन्हीतला आपला फरक आपल्याला कळत नाही, म्हणून लोकांची गल्लत होते. जे जास्त काळ भावना जी राहते ती चिंतेची असेल, उदासीनतेची असेल किंवा रागाची असेल, कमीत कमी दोन आठवडे विना काही कारण सततची ती आपल्या डोक्यात राहत असेल आणि त्याच्यामुळे आपल्या कामात व्यत्यय होत असेल तर तो आजार असू शकतो.
एखाद्या घटनेमुळे एखादं काही वाईट झालं, म्हणजे वाईट होण्याच्या घटना भरपूर असतात. एखाद्या आपल्या कोरोनाचा काळ आहे तर आपल्या जवळची व्यक्ती कोणी गेली किंवा आपलं जॉब गेला किंवा घरी काहीतरी आपले प्रश्न चालू आहेत, अशानंतर मनात एखादी चिंता, उदासपणा येणं, काही कारण असल्यामुळे ते येणं आणि ते काही काळ राहणं, याला आपण भावना म्हणतो. आणि ती परिस्थिती सदृश असते ना, म्हणजे एखाद्याचं मृत्यू झाल्यानंतर वाईटच वाटेल, तिथे काय हसायला नाही येणार की ही परिस्थिती सदृश आपली भावना झाली आणि भावना काही काळाने त्याची तीव्रता काही ना का होईना ती कमी होते. पण आजाराचं मात्र असं नसतं. तर सर्वप्रथम आपल्याला फरक करायला पाहिजे, तो आजार आहे की आपली भावना आहे. आता भावना ही स्ट्रेस आल्यानंतर ती काही काळासाठी जात असते आणि नंतर जाते. त्यानंतर एक डिस्ट्रेस म्हणून नावाचा प्रकार असतो, तो असा असतो की जी परिस्थिती, जी टेन्शनची गोष्ट होती ती झाली आणि ती झाल्यानंतर ती बाजूला गेल्यानंतरही सतत मनात एक चलबिचल निर्माण झालेलं असतं, अस्थिरता निर्माण झालेली असते, उदासीनता निर्माण झालेली असते आणि त्यामुळे सगळे निगेटिव्ह विचार येत असतात मनामध्ये. तिथे मात्र त्याची तीव्रता एवढी जास्त नसते की ज्याला आपण आजार म्हणूया. मला वाटतं त्या गोष्टीबद्दल तू बोलत असशील. तर ही जी परिस्थिती असते त्यामध्ये माणसाची परिस्थिती अशी होते की रेस्टलेसपणा, कधी झोप न येणं, बेचैन होणं आणि कोणत्याही असलेल्या पॉझिटिव्ह गोष्टीकडे एक आनंददायी दृष्टिकोनातून न बघणं अशी परिस्थिती होते. तर याला डिस्ट्रेस असं आपण म्हणतो. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे किंवा ह्याचं निगेटिव्ह जे सगळे विचार झालेले आहेत त्यांना पॉझिटिव्ह काय कसं करायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपण कोणत्याही त्या व्यक्तीनी हे विचार करायला पाहिजे की आपल्या मनात भावना काय येतात, म्हणजे भावनांची ओळख करणं फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांमध्ये आपल्याला असं दिसतं की स्वतःच्या मनात येणाऱ्या भावना त्यांना ओळखता येत नाहीत. म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीमुळे माझ्या मनात चीड निर्माण झालेली, माझ्या मनात राग येतोय मला, ओके, किंवा मला भीती वाटते, मला चिंता वाटते, मला उदासपणा वाटतोय. जर आपल्या विचारांमध्ये अशा आपण भावनांना जर नाम नाव देऊ शकलो तर त्या भावनातून बाहेर उभरण्याचा हा पहिला मार्ग आहे की आपली भावना ओळखा. मग ती राग असेल, चिंता असेल, उदासीनता असेल, हां किंवा फ्रस्ट्रेशन असेल. मग पहिल्यांदा आपल्याला कळालं की मला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, मला चिंता आलेला आहे, मला राग आलेला आहे. मग आता त्यानंतर ती भावना ओळखल्यानंतर त्याची तीव्रता किती आहे, आणि त्याचा कालावधी किती आहे. म्हणजे सततच मला असं वाटत राहतं, दिवसभर मी कामाच्या ठिकाणी गेलो तरी तसंच होतं, घरी आल्यानंतर बायकोनी थोडं काय म्हटलं तरी माझी चिडचिड होते, किंवा मी बाहेर गेलो मित्रांबरोबर तरी चिडचिड होते, मला सततच चिंता येत राहते. ओके, अशी जर त्याची तीव्रता जास्त असेल तर मग काय करायला पाहिजे, ती तीव्रता आपल्याला कशी कमी करता येईल. आणि त्याचा कधी कधी काय होतं, ही तीव्रता एवढी वाढते की आपल्या डेली जीवनातल्या कामामध्येही त्याचा व्यत्यय येऊ शकतो. हं? म्हणून बरीच मित्र म्हणतात, पण तू कसा दिसतोस रे, काहीतरी वेगळाच दिसतोस, किती निगेटिव्ह झालास, तू काही बोललास तरी एकदम असं निगेटिव्ह म्हणतोस, हा खूप निगेटिव्ह व्यक्ती आहे, असं ते म्हणतात. मग आपल्याला भावनांची ओळख झाली, मग त्याची तीव्रता वगैरे किती आहे हेही आपल्याला कळलं, मग आपल्याला ती कशा पद्धतीने बदलता येईल याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. मग आता काय होतं बघ की या भावनाची तीव्रता जर जास्त होत असेल तर ही तीव्रता आपण कधी आणि कुठे कमी करू शकतो त्यावर आपल्याला मार्ग शोधायला पाहिजे. काय असतं की आता तीव्रता म्हणजे काय हेही आपल्याला कळत नाही. म्हणजे आता एखादी काहीतरी घटना घडली, मुलाने काहीतरी खोडकरपणा केला किंवा कामाच्या ठिकाणी व्यवस्थितपणा नाही झाला, तर मुलांनी खोडकरपणा केल्यानंतर नालायका तुला कळत नाही का, देऊ का दोन ठेवून, ह्या पद्धतीचे जे बोलणं होतं ते राग आहे, अतिराग आहे, बरोबर. किंवा काय आहे असं काय तू करत बसतोस, कळत नाही का तुला, ही चिडचिडेपणा झाली, ज्याला इरिटेबिलिटी म्हणतो. आता एकच घटना आहे, म्हणजे जिथे मुलांनी काहीतरी खोडकरपणा केला, आपलं ध्येय असं आहे की त्यांनी ते करायला नाही पाहिजे आणि ते आपल्याला आवडलेलं नाही आहे, म्हणजे त्याचं वागणं आवडलेलं नाही हाच संदेश आपल्याला द्यायचा आहे. पण ते दोन वेगळ्या तीव्रतेमध्ये आपण देतोय की एक एकदम रागामध्ये की जिथे आपल्याला काही भान राहत नाही, आपले चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बदलतायत, डोळे लाल होत आहेत, हात उगारला जातो आणि त्याच्याबद्दल त्याच्यासोबतच दुसरे की हा नेहमीच असा असतो, ह्याला काही कळतच नाही, अशा दोन चार गोष्टीही त्यात येतात. ओके, तो झाला राग, म्हणजे आपल्या भावनाची अतितीव्रता झाली. पण चिडचिडेपणा म्हणजे कसं होतं की अरे डिस्प्लेजर, म्हणजे त्या गोष्टीबद्दल तू ते बरोबर नाही करत आहेस, ते डिस्प्लेजर आपल्याला दिसतं. आता डिस्प्लेजरचा फायदा आपल्याला काय होतो की ह्याची तीव्रता ही कमी असते. त्याचा फायदाही असा असतो की त्यांनी केलेली गोष्ट ही आपल्याला आवडली नाही हा संदेश त्याच्याकडे जातो. ओके, आणि आपली भावनाची तीव्रता कमी असल्यामुळे आपल्या शरीरावर आपला संयम असतो. जेव्हा भावनाची तीव्रता अतितीव्रता असते, आपल्या शरीरावर त्याचा संयम नसतो आणि अशा काळात आपलं ब्लड प्रेशर वाढणं, श्वासोच्छ्वास वाढणं, हे सगळं बदल आपल्या ह्याच्यात येतात. मग काय होतं, असा बदल झाल्यामुळे ह्या झालेल्या घटनेला आपण कसं व्यवस्थित करावं ह्याचे अल्टरनेटिव्ह मार्ग्स पण आपल्याला मिळत नाहीत. मग जेव्हा चिडचिडेपणा होते तेव्हा आपल्याला कळतं की या मुलाला कसं कळे करेक्ट करायचं, किंवा हाच सिनेरिओ आपण जर ऑफिसमध्ये घेतला, एखादा बॉस आहे तो त्याच्या एम्प्लॉईला एकदम रागारागाने तू हे काय प्रोजेक्ट बरोबर केला नाही असा जेव्हा म्हणतो, तो तो सिनेरिओ एक, किंवा त्यांनी एक चिडचिड्याच्या स्वरूपात काय हे ऐसा काम करते है क्या, असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये मग ऐसा काम नहीं करते हैं तो क्या करते हैं ह्याचं उदाहरण देणं, ह्या गोष्टी आपल्याला तिथे कळतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तीव्रता कमी होते का बघायला पाहिजे, आणि तीव्रता आपण प्रॅक्टिस केली तर कमी होऊ शकते. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला राग हं किंवा उदासपणा, अरे खूप म्हणजे एवढा उदास आहे की हेल्पलेस आहे, मी काहीच करू शकत नाही, बापरे, असं जेव्हा होतं तेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल हा माणूस जेव्हा खूप उदास झालेला आहे तो लगेच आनंदी कसं होईल. म्हणजे आता आपले मित्रमैत्रिणी काय सांगतात, पॉझिटिव्ह हो, आनंदी हो, म्हणजे डायरेक्ट त्याच्या उदासपणापासून आनंदाच्या इकडे यायला पाहिजे. हा प्रवास असा एवढा इझी कसा राहील? तर म्हणून त्याच्यात जो तो एकदम उदासपणा आहे, खूप राग जो आहे, त्यातून त्याची तीव्रता कमी करून त्या रागाचा आयदर चिडचिडेपणात रूपांतर होईल किंवा त्या एकदम आलेल्या नैराश्याचं हे उदासीनपणात रूपांतर होईल. म्हणजे तो काय खूप खुश राहणार नाही, आनंदी राहणार नाही, पण ॲटलिस्ट त्याचं उदासपणात रूपांतर झालं की भावना माझ्या तीव्रता कमी झाली तर मला काय होईल की बाकी गोष्टीकडे मला फोकस करता येईल. मग जेव्हा तीव्रता कमी होते ना, पॉझिटिव्ह विचार यायला लागतात. का? कारण तिथे अल्टरनेटिव्ह विचार आपल्याला समजायला लागतात. म्हणजे कसं होतं बरं की मला तर एवढं नैराश्य आहे ना, एवढं असं आहे की मी जाऊन काही कामच करू शकत नाही, पण आता हे मला लक्षात आलं ना, मी पहिल्यांदा काय करतो की विचार करतो की कोणत्या गोष्टीमुळे नैराश्यता आहे मला, अमुक अमुक जे काय एक दोन तीन या गोष्टीमुळे वाटतं, बरं ठीक आहे, मग त्याला मला काही करता येईल का बघूया. मग काय होतं, असे काही विचार आल्यानंतर त्या नैराश्यतेचं ॲटलिस्ट ठीक आहे मी खुश नाही आहे पण काहीतरी करायला पाहिजे, हे आपल्याकडे इकडे जाता येईल. आता बऱ्याच वेळेस काय होतं की जे वैचारिक दृष्टिकोनातून प्रबळ व्यक्ती असतात ना, ते विचार करून ह्या लेवलला येऊ शकतात आणि अल्टरनेटिव्ह विचार करू शकतात, पण सगळीच लोक हे वैचारिक दृष्टिकोनातून प्रबळ नसतात. मग अशा लोकांनी काय करायला पाहिजे, अशा लोकांनी अल्टरनेटिव्ह बिहेवियर करायला पाहिजे. हे वैचारिक दृष्टिकोनातून एका ठिकाणी मी बसून विचार करतोय, मंथन करतोय, पण मग बिहेवियरमध्ये आपल्याला काय करता येईल, की नैराश्यतेची जी ठिकाणं आहेत, जिथे मला ऑफिस आहे, घर आहे किंवा अजून कोणत्या ठिकाणी, त्यातून मी स्वतःला बाहेर काढतो आणि मी कुठेतरी एका ठिकाणी शांत गार्डन आहे किंवा शेत आहे किंवा नेचरमध्ये कुठेतरी जाऊन बसतो. वातावरण चेंज हे आपल्या वागण्यात एक आपण करू शकतो. ओके, किंवा माझं मन डायव्हर्ट करतो. मग काय होतं की हे सगळं करत असताना मला खूप त्रास होतो. मी ना थोडा काळ काही खेळलो ना, एक टेबल टेनिसची मॅच खेळली किंवा ग्राउंडवर जाऊन मी क्रिकेट खेळलो किंवा मी जे काही माझ्या मित्रांबरोबर जाऊन गप्पा मारल्या किंवा मी पिक्चर बघून आलो किंवा म्युझिक ऐकलं तर मला शांत वाटतं. म्हणजे आता ही अल्टरनेटिव्ह बिहेवियर आपण करतो आणि जेव्हा शांत वाटलं ना तेव्हा बरं वाटतं. मग तेव्हा काय करायला पाहिजे की आपण त्या वातावरणातून स्वतःला काढल्यानंतर जेव्हा आपलं शरीर शांत होतं, हे शरीर शांत होण्याची अजून एक सततची प्रक्रिया म्हणजे योगा किंवा प्राणायाम करणं. तसं आपण केलं की शरीर शांत झालं, मग तेव्हा एवढ्यावरच थांबायचं नाही. बरीच लोक एवढ्यावरच थांबतात की आता बरं वाटायला लागलं मला, पण परत उद्या ऑफिसला गेलं ना परत तेच. मग जेव्हा आपण शांत होतो तेव्हा आपण काय करायचं की मग तेव्हा विचार मंथन आपण करू शकतो की अरे कोणत्या कारणामुळे मी रागवलेला आहे, कोणत्या कारणामुळे मी नैराश्य झालेला आहे, कोणत्या कारणामुळे माझ्याकडे हे सगळे निगेटिव्ह विचार येत आहेत. ओके, मग ते कारण जर आपल्याला कळलं की हे कारण, मग त्या कारणासाठी मी काय करू शकतो. बऱ्याच वेळेस काय असतं की गोष्टी आपल्या आवाक्याच्या बाहेर असतात. म्हणजे एक साधं उदाहरण द्यायचं असेल तर एक्झाम आहे आणि खूप पाऊस पडतो, मग मी माझी एक्झाम हॉलला कसं जाऊ? हे पावसावर माझा काही कंट्रोल नाही आहे. म्हणजे लोक त्याच्याबद्दल खूप जागरूक होतात, मग वातावरण असंच आहे, मग हेच आहे, मग तसंच असतं, असं काहीतरी आपल्याला जातं, किंवा आमचंच नशीब खोटं आहे, आमच्याच नशिबाला आज पाऊस यायला लागेल, आपल्या नशिबाला कोसतात. म्हणजे दोन्ही गोष्टी जे आपल्या हातात नाही आहेत त्याच्यावर आपण बऱ्याच वेळेस विचार करतो म्हणून निगेटिव्ह होतो. मग काय असतं, ती ती आयदर परिस्थिती आपली जी आवाक्याच्या बाहेरची आहे, मग परिस्थितीला दोष देणं, मग परिस्थितीला दोष देणं हेही एक निगेटिव्ह विचारच आहे की नाही, किंवा इतर असलेल्या व्यक्तींना दोष देणं हेही निगेटिव्ह विचारच आहे. पण ज्या वेळेस आपल्याला असं कळतं की परिस्थिती आपल्या आवाक्याबाहेरची आहे, ते ॲक्सेप्ट करणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण त्याला तुम्ही मी आम्ही मानवजात काहीच नाही करू शकत. नॅचरल डिझास्टर आहे त्याला काही नाही करू शकत, किंवा एखादं काही असं प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही, आपल्याला वेळच द्यायला लागेल. मग तेव्हा आपण ते जेव्हा स्वीकार करतो तेव्हा ती आपली मनातली चलबिचल निगेटिव्हिटी ही खूप कमी होते. म्हणजे मग एखादं कारण जे आहे आपल्याला जे दिसतंय त्याच्यात मी काही करू शकतो का, म्हणजे माझ्या आवाक्यातील गोष्टी, माझ्या आवाक्याबाहेरच्या गोष्टी, ह्या दोन लक्षात घ्यायला पाहिजे. मग आवाक्याबाहेरच्या गोष्टी आहेत तर ते जाऊ देणं. आता ही फार डिफिकल्ट गोष्ट आहे बरं का, म्हणजे आवाक्याबाहेरची गोष्टी अशीच जाईल असा इझिली कोणी ॲक्सेप्ट करतच नाही, हं? पण ते आपण काही करू शकत नाही हे ॲक्सेप्ट केल्यानंतर बऱ्याच वेळेस आपली चलबिचल ही कमी होते. आता आवाक्यातील जर गोष्ट असेल तर मग मी काय करू शकतो? ओके, एखाद्या काही मला घर घेण्यासाठी मला पैसा जमा करायचा आहे, मग करू शकतो मी, मग मी काय करू शकतो, मी काय काय मदत घेऊ शकतो, माझ्या मित्रांना विचारू शकतो का, जवळच्या नातेवाईकांना विचारू शकतो का, घरच्या लोकांना विचारू शकतो का, मी अजून काही एक्स्ट्रा मेहनत करू शकतो का, असे पर्याय निर्माण करणं. आणि सगळेच पर्याय आपल्याला कामी येतील असं नाही आहे, त्यातले काही पर्याय कामी येतील, मग तेवढा आपला स्ट्रेस हा कमी होईल. म्हणजे पहिल्यांदा भावनांचं काय आहे ते बघणं, त्यानंतर ऑप्शन्स काय आहेत बघणं, आवाक्याबाहेरच्या आणि आवाक्यातील गोष्टी आपण करणं हे गरजेचं आहे. बरं, त्याच्यानंतर बरंच काय होतं की जे आपले प्रॉब्लेम्स असतात, लोक मग ते प्रॉब्लेमला दोष देत बस बसतात, म्हणजे हेच प्रॉब्लेम आहे, हेच प्रॉब्लेम आहे. तर मग आपण त्या प्रॉब्लेमवर राहायचं की सॉल्युशनचा पार्ट बनायचं हे आपल्याने ठरवायचं. प्रॉब्लेमवर जेव्हा राहतो ना, तेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही ही गोष्ट वेगळी, पण त्याच्यातून आपल्याच मनात चिडचिड निर्माण होते. जेव्हा आपण सॉल्युशनला येतो की याच्यात मी काय करू शकतो, हे करता येईल तर करूया, हे करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, जसं मुलाचं मी उदाहरण दिलं, जसं मी एखाद्या एम्प्लॉई जो बॉस बॉस असतो त्याच्याबद्दल उदाहरण दिलं, तर त्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळेस आपण आपण एवढ्या निगेटिव्ह भावनातून गेल्यानंतर ती परिस्थिती जशी झालेली आहे, ती मुलाने मस्ती केली किंवा तो बॉस ओरडला, ही परिस्थिती आहे. मग ती परिस्थिती किंवा ती सिच्युएशन की तो व्यक्ती, ह्याच्यामध्ये आपल्याला फरक करायला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की ते सतत सततच होऊन ही व्यक्ती ना अशीच आहे, म्हणजे माझा बॉस ना त्याला ओरडल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही जगामध्ये, मुलगा ना असा गोंधळ केल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही, बायको ना किरकिर केल्याशिवाय तिला काही दुसरं येतच नाही. म्हणजे बायको म्हणजे किरकिरी, बॉस म्हणजे चिडचिडा, बॉस म्हणजे रागवला, असे समीकरणं आपल्या डोक्यात निर्माण होतात. तर आता एकदा ते समीकरण निर्माण झालं तर आपल्याला त्यातून मार्ग नाही काढता येत. मग आपल्याला काय बघायचं, समजा एखादी डिफिकल्ट सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे, मग ती व्यक्ती किती परिस्थिती ह्यात आपल्याला बदल करायला लागेल.
आपल्याला तो फरक जाणून घ्यायला लागेल. मग आपल्याला जर जाणवलं की व्यक्ती मूल असं नाही आहे, पण आत्ता त्यांनी गोंधळ केलेला आहे, ही माझ्याकडची परिस्थिती आहे, मग आत्ता त्यांनी गोंधळ करणं हे कसं थांबवावं, मग काहीतरी मी सोल्युशन करू शकतो. तर असे एक दोन ते तीन मार्ग याच्याबद्दल आपण वापरल्यानंतर थोडे पॉझिटिव्ह विचार येण्याचे शक्यता असतात. बरं, आता हे सगळ्यांनाच जमेल असं नाही आहे. परत वैचारिक माणसं विचार करू शकतात आणि ॲक्शन ओरिएंटेड हे ॲक्शननी असतात. मग आपण ॲक्शन ओरिएंटेड लोकांना काय सांगायचं? ॲक्शन ओरिएंटेड म्हणजे बिहेवियर, म्हणजे ज्यांच्या बिहेवियरमध्ये आपल्याला बदल करायचा आहे की पॉझिटिव्ह, तो कसा पॉझिटिव्ह होईल? तो काहीतरी काम केला तर तो पॉझिटिव्ह होईल. म्हणजे परिस्थितीतून बाहेर निघाला, स्वतःला कुठेतरी गुंतवलं, ओके, मित्रांबरोबर गुंतवलं, एखाद्या खेळामध्ये गुंतवलं, म्युझिकमध्ये गुंतवलं, नाटकामध्ये गुंतवलं किंवा पिक्चरमध्ये गुंतवलं, त्यातून तो व्यवस्थितपणे बाहेर आला. त्याच्यासोबतच सततचं आपल्याला जर पॉझिटिव्ह राहायचं असेल, निगेटिव्ह विचार कमी करायचे असतील तर योगा करणं, प्राणायाम करणं आणि फिजिकल एक्झरसाइज करणं हे फार महत्त्वाचे आहेत. आता या दोन्ही तिन्ही गोष्टीमुळे काय होतं, निगेटिव्ह विचार असताना जे आपल्या ब्रेनमध्ये काही केमिकल्स येतात, ओके, ते पूर्ण उलटे होतात. म्हणजे योगा केल्यानंतर आपल्याला मन शांत करण्याचे केमिकल्स आपल्यात हे होतात. एक्झरसाइज केल्यानंतर एन्डॉर्फिन्स नावाचे एक पॉझिटिव्ह केमिकल आपल्या ब्रेनमध्ये असतो, तो येतो. ओके, मग ह्या गोष्टी जर आपण सातत्याने दररोज करायला लागलो तर बऱ्याच वेळेस Positivity आपल्यामध्ये निर्माण होते. बरं, अशी लोक काही काही त्यांच्या रोल मॉडेल्सलाही बघतात. म्हणजे परिस्थितीत व्यवस्थित राहणारा हा माझा माझे काका किंवा माझा ओळखीचा अमका अमका माणूस, अरे किती निगेटिव्ह असला तरी शांत असतो आणि मस्त असतो. मग त्याचं ते अनुकरण करायचं बघतात कधी कधी आणि तसंही त्यांना ते फायदा होतो. त्यामुळे ना आता ह्या सगळ्या गोष्टी जर आपण एक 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 ज्याला जे जमतं त्यांनी केलं तर बऱ्याच अंशी आपले निगेटिव्ह विचार जाऊन पॉझिटिव्ह विचार येतात. आता काही लोकांना वाचनाचीही आवड असते, वेगवेगळे माध्यमातून ते वाचतात किंवा काही लोक इन्स्पिरेशनल वाचतात, मोटिवेशन. म्हणजे परत काय होतं की मला हे काहीतरी करायचं आहे, आता ह्याच्यातून ह्या परिस्थितीतून ना मला बाहेर निघायचं आणि एकदाच मी काहीतरी करेल, ते लीप ऑफ फेथ म्हणून जो असं म्हणतो ना, अशी बरीच लोकं करतात. मी ना सगळं सोडलं आणि एके दिवशी अचानक असं काहीतरी केलं आणि मग सगळी माझी परिस्थिती बदलली, असं बरेच लोकं सांगतात. तसंही आपल्याला काही करायला हरकत नाहीये. त्यामुळे एकंदरीत काय होतं की सगळी Positivity आपल्याकडे यायला लागतं. बरं, सततची Positivity म्हणजे आता ह्यातून आपल्याला असं दिसतं की सततची Positivity ही खूप चांगली आहे का?
तीही कधी कधी धोकादायक आहे. म्हणजे कसं की एक स्टुडंट आहे आणि खूप पॉझिटिव्ह असतो, अरे काय नाही मस्त, मी म्हणा मला चांगला राहणार आहे, चांगले मार्क मिळणार आहेत, मी एकदम आनंदी आहे. आता नेहमी हा विद्यार्थी आनंदी राहिला तर तो अभ्यास करेल का? नाही करणार. मग तो लेझिनेस होतो. तर ऑल पॉझिटिव्ह इमोशन जे आहेत ना ते सगळेच हेल्पफुल असतात असं नाही आहे, आणि ऑल निगेटिव्ह इमोशन्स हे त्रासदायकच असतात असंही नाही आहे. म्हणजे काही वेळेस आपल्याला अशी चिंता लागली, निगेटिव्हिटी आली तर आपण त्याच्यासाठी मार्ग काढण्यासाठी उत्सुक असतो. म्हणजे आता आपल्याला असं दिसलं की अरे बापरे, मी जर आज वेळेवर कॉलेजला नाही गेलं ना मग काहीतरी गोंधळ होईल, मग तो वेळेवर जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ती भावना रेस्टलेस आहे, बरोबर की नाही? मग तो त्यातून त्याचं पॉझिटिव्ह होतं. जसं की एक्झाम, एक्झामच्या अगोदर बापरे हा प्रश्न आला तर, तो प्रश्न आला तर, किंवा हे करायचं नाही का, तो करायचं नाही, असं जेव्हा विद्यार्थी चिंतेत असतो तेव्हा तो अभ्यास करतो आणि त्यातून त्याचं Positivity होते. म्हणजे सततचे काही निगेटिव्ह भावनाही हे आपल्याला फायदेशीर असतात. त्यामुळे सगळ्याच पॉझिटिव्ह असायला पाहिजे, सगळंच निगेटिव्ह हे वाईट आहे हेही आपण मनातून काढायला पाहिजे. आता सततची निगेटिव्ह काही व्यक्ती असतात, म्हणजे ते कोणत्याही गोष्टीतून कटकट किंवा आपण सांगितलं एखादा प्रोजेक्ट, मग ते पहिले सांगतात मग हे असं झालं तर, म्हणजे यातून आपण फेल्युअर आला तर, म्हणजे ते सतत एखाद्या गोष्टीकडे असे लक्ष देतात की ज्यातून फेल्युअर्स किंवा त्यातून मार्ग निघणार नाही अशाच गोष्टीकडे ते पहिले लक्ष देतात आणि ते लक्ष दिल्यामुळे ते तिथेच बसतात. तर आता कोणत्याही गोष्टीचं एखादं निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस हे होऊ शकतं, ओके, ती शक्यता म्हणून आपण गृहीत धरायला पाहिजे, होईलच असं गृहीत धरायला नाही पाहिजे. मग शक्यता म्हणून जर आपण गृहीत धरलं तर त्याच्यावर आपण काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे? आता कोविडचा काळ आहे म्हणून कोविडचे मी उदाहरण देतो. ते असं आहे की मी बाहेर गेल्यानंतर मला कोविड होण्याची शक्यता आहे, मग शक्यता आहे तर मला काय करायला पाहिजे? मास्क वापरायला पाहिजे, ज्यामुळे मला ते होणार नाहीये. पण आता बाहेर गेल्यानंतर कोविडच होणार, कसं आता या आजाराचं करणार, अशी जी विचारांनी लोक केली आहेत ती घरातच बसलेली आहेत, ती बाहेर निघालेली नाही आहेत. म्हणून शक्यता, निगेटिव्हिटीमध्ये शक्यता आहे तर ती शक्यता कोणती आहे आणि त्यावर आपण काय करू शकतो हे बघायला पाहिजे. आता जी निगेटिव्ह लोक तू बोलतोयस ना, ती सततच निगेटिव्ह शक्यतेकडे कन्फर्म म्हणून बसलेली असतात. म्हणजे त्याच्यावर ते हे होणारच आहे बाबा, म्हणजे त्यांच्यामुळे ते मग ते आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पॉसिबिलिटी आणि सर्टन्टी. म्हणजे पॉसिबल आहे का? हो. सर्टन म्हणजे नक्की होणारच आहे, खात्रीलायक.
म्हणजे ते खात्रीने असं धरून चालतात की हे असं होणारच आहे. मग असं होणारच जेव्हा एखाद्या माणसाची खात्री असते तो किती धावपळ करेल, किती धडपड करेल, नाही करता येणार. पण त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. जर ह्या दोन गोष्टीवर जर त्यांनी विचार केला तर त्याला लक्षात येईल की मी निगेटिव्ह कुठे आहे, म्हणजे मी त्या शक्यतेवर निगेटिव्ह आहे की मी त्या खात्रीवर निगेटिव्ह आहे. खात्रीवर निगेटिव्ह असल्यामुळे गोंधळ होतो, शक्यतेवर निगेटिव्ह असल्यामुळे गोंधळ नाही होत, तो पॉझिटिव्हली पुढे जाऊ शकतो. म्हणून हेही गोष्ट आपण बघणं फार महत्त्वाचं आहे. मग आपल्या विचारात आणि आपल्या वागण्यात नक्कीच बदल येईल. एवढे तरी काही आपण पॉईंट्स नक्की करू शकतो. धन्यवाद.
सुपर.